कोस्टल रोड टोल फ्री असणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पहिल्या टनेलचं काम 31 जानेवारीपर्यंत पूर्ण होणार असल्याचीही दिली माहिती. आरक्षण कायद्यात बसत नसेल तर हट्ट करून कसं चालेल, अजित पवारांचं आरक्षणावर भाष्य, तर टिकणाऱ्या आरक्षणासाठी अभ्यास सुरू असल्याची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या, नाहीतर रस्त्यावर उतरून दोन हात करा, संजय राऊतांचं सरकारला आव्हान. भावना गवळींच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान संस्थेची बँक खाती गोठवली, 8.26 कोटींचा कर चुकवल्याप्रकरणी आयकर विभागाची मोठी कारवाई. सुनील केदारांच्या जामिनाला सरकारचा विरोध, नागपूर खंडपीठात 9 जानेवारीला सुनावणी. आणि मुंबईत आज लोकलचा मेगा ब्लॉक, हार्बर मार्गावर पनवेल वाशी तर मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड दरम्यान वाहतूक बंद.